कोकणातील विजयदुर्ग येथील अरबी समुद्र समुद्राच्या लाटा अंगावर झेलत अत्यंत खडतर असं सागरी अंतर ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या एकोणीस जलतरणपटूंनी यशस्वीपणे पार केले. या सर्व जलतरणपटूंचं सर्वत्र कौतुक होत आहे. श्री दुर्गामाता कला क्रीडा मंडळ विजयदुर्ग आणि जिम स्विम अकॅडमी कोल्हापूर आयोजित महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेनं नुकताच विजयदुर्ग येथे या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेचं आयोजन केलं होतं. पंधरा आणि तीस किलोमीटर अशा दोन गटात ही स्पर्धा झाली. पंधरा किलोमीटर स्पर्धेत मुलींमध्ये आयुषी आखाडे प्रथम क्रमांक, महेक तन्ना चतुर्थ क्रमांक हिने पटकावला, तर गार्गी राऊत, समीप्ता वाव्हळ, आर्या देवस्थळी, अन्वयी विचारे, समीक्षा मोरे, धृती कोळी यांनी यशस्वीरित्या पंधरा किलोमीटर खडतर अंतर पोहून पार केलं, तर गार्गी भरनुके हिने चौदा किलोमीटर अंतर पार केलं. पंधरा किलोमीटर स्पर्धेत मुलांमध्ये समर्थ भिलारे, विवान गुरसळे, सिद्ध मुपोनिटी यांनी हे अंतर यशस्वीरित्या पूर्ण केलं. तीस किलोमीटर स्पर्धेत तृणांश गद्रे तृतीय क्रमांक, आरित जिंदल चतुर्थ क्रमांक, रुद्र निसार पाचवा क्रमांक प्राप्त केला, तर रेयांश खामकर, नक्ष निसार, सुयश हिंदळेकर, ओजस मोरे यांनी हे खडतर अंतर यशस्वीरित्या पूर्ण केलं. हे सर्व जलतरणपटू ठाणे महापालिकेच्या मारोतराव शिंदे तरण तलाव येथे नियमित सराव करत असून प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाचे जलतरणाचे धडे घेत आहेत. या सर्व जलतरणपटूंचं अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त मिनल पालांडे यांनी अभिनंदन केले. तसंच ठाणेकरांकडूनही या जलतरणपटूंवर कौतुकाचा वर्षाव होतोय.
अठरा मुलं तुमची स्विमिंग पूल पारितोषिक कमवून आलेले आहेत, काय सांगाल?
हे एकोणीस मुलं एकाच वेळी अ, अरबी समुद्रामध्ये पंधरा किलोमीटर आणि तीस किलोमीटर असं वेगवेगळे अंतर पूर्ण केलं. आम्ही मारोतराव शिंदे तरण तलावामध्ये रेग्युलर सराव करतो आणि महानगरपालिकेची आम्हाला वेळोवेळी त्याच्यासाठी मदत जा- होते आणि त्याच्यासाठी आम्ही सध्या तरण तलाव रिपेअरिंगसाठी असल्यामुळे आम्हाला महानगरपालिकेच्याच अ, याच्या अ, मारोत रामचंद्र ठाकूर तरण तलावामध्ये सध्या दोन महिने तर मुलं सराव करतात आणि हे सराव करतात एकोणीस किलोमीटर एकोणीस जणांनी पंधरा किलोमीटर आणि तीस किलोमीटर, ती सहा जण आहेत, त्यांनी तीस किलोमीटर आव्हानात्मक अंतर अगदी सात तासाच्या आतमध्ये सहज पार केलं आणि बाकीचे तेरा मुलांनी पंधरा किलोमीटर अंतर यशस्वीरित्या पूर्ण केलं.
पण मुली सुद्धा दिसत आहेत या याच्यामध्ये खेळताना.
हा, ह्याच्यामध्ये गर्वाची अशी गोष्ट आहे की सर्वात जास्त आमच्या मुली तिथे सहभागी झाल्या होत्या. एकोणीस पैकी जवळजवळ बारा आमच्या स्विमर मुलीच आहेत आणि सात स्विमर मुलं आहेत आणि अशा प्रकारे त्यांनी अं, अं, वे- वेगळं चॅलेंज आहे. सा, सा- समुद्रात पोहणं म्हणजे त्याच्यामध्ये पहिले एक तास त्यांना अगेन्स्ट the tide swim करायला लागलं होतं. तुम्ही बघत असाल की बारकी बारकी मुलं आहेत, ते थोडीशी मागे पाण्यापासून मागे जात होती आणि शेवटचे एक तास देखील त्यांना रिव्हर्स करंटला स्विम करायला लागलं. मधले पाच तास त्यांना साथ भेटली पाण्याची, पण पहिले एक तास आणि नंतरचे एक तास थोडं खडतर प्रवास त्यांना करायला लागला.
कैलासजी, पंधरा किलोमीटर कोणी बाजी मारली आणि तीस किलोमीटरमध्ये कोणी बाजी?
पंधरा किलोमीटरमध्ये मुलींमध्ये आपल्या ठाण्याची म्हणजे आपल्या स्टारफिशची आयुषी आखाडे ही पहिली आले आणि तिथे पहिल्या पाच जणांना बक्षीस देतात. त्याच्यामध्ये चौथ्या नंबरला मेहक टन्ना स्विमर आपली आलेली आहे आणि तीस किलोमीटरमध्ये तृणांश गंद्रे हा तिसऱ्या नंबरला फिनिश झाला. चौथ्या नंबरला आरित जिंदाल आणि पाचव्या नंबरला रुद्र निसार असं नीट फिनिश केलेलं.
देशभरातून किती स्पर्धक सहभागी झाले होते आणि आता पुढचं उद्दिष्ट किंवा ध्येय काय असणार?
देशभरातून एकावन्न जलतरणपटू या स्पर्धेत सहभागी झाले होते. मोजकीच स्पर्धक सहभागी होतात, कारण हे अंतर लांब पल्ल्याचं आहे, एक दोन किलोमीटर नाही ते तीस पंधरा किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळे मोजकेच एकावन्न स्पर्धक स्पर्धक सहभागी झाले होते. आणि स्टारफिश वेळोवेळी ओपन वॉटरला आणि खुल्या लांब स्पर्धेला आम्ही नेहमीच मुलांना प्रोत्साहन करतो, आई वडील प्रोत्साहन करतात आणि मुलं हे सगळे सहभागी होते, त्यांची प्रॅक्टिस तशी होते. आता मागच्या वर्षीच आपण याच वर्षी सॉरी इंग्लिश चॅनलचे आपले तीन जलतरणपटू सहभागी झाले होते आणि सदतीस वर्षांनंतर भारताला पहिल्यांदा स्वित्झर्लंडला पण आपल्याच स्टारफिशच्या मानव मोरेंनी मेडल आणलं होतं. आता ह्यातले काही स्पर्धक आम्ही मालवणला आता दहा किलोमीटरला चाललेत. त्याच्यानंतर काही स्पर्धक आपल्या गोव्याला आम्ही सहा जणांची निवड केली की ती गोव्याला खडतर अशी अटल सेतू ते जुवारी ब्रिज असे चोवीस किलोमीटर आव्हानात्मक अंतर पार करून जाणार आहे. सव्वीस जानेवारी दिवस आपण निवडलेला त्यासाठी.
मुलांना.